हाय फ्रेंड्स, नमस्कार. समर्थ अकॅडमी भंडारामध्ये मी मुंडे सर तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 मध्ये मीरा भाईंदर, अमरावती ग्रामीण, वर्धा आणि नवी मुंबई चालक इथं एकूण किती फॉर्म आले आहेत, एका जागेसाठी स्पर्धा किती आहे, मुलांचे फॉर्म किती आहेत, मुलींचे फॉर्म किती आहेत, त्याचबरोबर मागील वर्षी किती कट ऑफ लागलेला होता याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर सोबतचा बेल आयकन दाबा, जेणेकरून लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुमच्या समोर येत राहतील. या PDF असणारा आपलं Telegram channel Samarth academy Bhandara इथं मी टाकत असतो, ज्याची लिंक पिन कॉमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही असणारा हा PDF download करू शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर त्या ठिकाणी एक डिस्क्लेमर सांगतो. व्हिडिओ मोठा होणार आहे, त्याच्यामुळं संयम आणि समजण्याची पात्रता असेल तरच व्हिडिओ बघा, अन्यथा पहिली फुर्सत में निकलो. त्याच्यामुळं संयम ठेवून व्यवस्थित बघा, तरच तुम्हाला या सर्व माहिती समजमध्ये येईल, अन्यथा येणार नाही. चला बघा, मागील वर्षी असणाऱ्या जागा किती होत्या मीरा भाईंदरला सुरुवातीला पाहूयात. बघा, गेल्या वर्षी मीरा भाईंदरला टोटल जागा इथं असणाऱ्या 231 होत्या. यापैकी असणारं SC साठी 26, ST 17, VJA 4, NTB 7, NTC 13, NTD 2, SBC 2, OBC 27, SEBC 12, EWS 15, ओपनसाठी 106 अशा मिळून टोटल 231 जागा या मीरा भाईंदर इथं 2022-23 मध्ये असणारं जे 22-23ची भरती ज्याला आपण म्हणतो, जी 24 मध्ये झाली होती, ती असणाऱ्या एवढ्या जागा होत्या. तर याच्यासाठी असणारा cut off, final cut off किती लागला होता व्यवस्थित असणारा दाखवतो. बघा, समांतर आरक्षणानुसार पण दाखवतोय. इथं पाहू शकता तुम्ही या ठिकाणी ओपन एक्समॅनचा कट ऑफ हा 89 मार्कावर लागलेला होता. पोलीस पाल्य या ठिकाणी पाहू शकता 94 मार्क. तुम्ही म्हणताल इकडे ST लिहिलंय, पण इकडे हे बघा रिझर्वेशन असणार इकडे लिहिलेलं आहे, कशामधून लागले, ओपन पोलीस चाइल्ड असं लिहिलेलं आहे. तर एक्समॅन 89, पोलीस पाल्य 94. त्याच्यानंतर जर बघायला स्पोर्ट्स पर्सन, तर स्पोर्ट्स पर्सनचा 102 मार्कावर असणारा लागलेला होता. स्पोर्ट्स पर्सनच्या नंतर पुढचा कट ऑफ जर बघायला गेलं तर बघा इथं भूकंपग्रस्त 107 मार्कावर असणारा कट ऑफ लागलेला होता. त्याच्यानंतर फिमेल 108 मार्कावर होता, म्हणजे ओपन फिमेल या ठिकाणी असणारं 108 मार्कावर लागलेला होता मीरा भाईंदरचा ओपनचा महिलांचा. आता जनरलचा वगैरे किती लागला होता तर बघा, त्याचबरोबर इथं बघा होमगार्ड 114 मार्कावर लागलेला आहे, ओपन प्रकल्पग्रस्त 114 मार्कावर आहे. त्याच्यानंतर जर पुढे बघायला गेलं तर ओपन जनरलचा कट ऑफ 121 मार्कावर इथं तुम्हाला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीमध्ये ओपनचे असणारे संरक्षणानुसार असणारा कट ऑफ लागलेला होता. तर आता पुढची कॅटेगरी पाहूयात, SC category. बघा SC एक्समॅनचा कट ऑफ इथं तुम्हाला 78 मार्कावर दिसतो. त्याच्यानंतर जर बघायला गेलं पाल्य 83 मार्कावर होता, SC प्रकल्पग्रस्त 89 मार्कावर होता, SC भूकंपग्रस्त 92 मार्कावर होता, SC home guard 96 mark, SC female 97 मार्कावर होता आणि SC जनरलचा कट ऑफ हा 110 मार्कावर मीरा भाईंदरचा लागलेला होता. पुढची कॅटेगरी पाहूयात, ST category. बघा ST प्रकल्पग्रस्त 90 मार्कावर आहे, ST home guard 94 मार्कावर आहे, ST sports person 98 mark आहे, ST female 98 मार्कावरच लागलेला आहे, ST general 99 मार्कावर असणारा लागलेला आहे. तर हा होता ST कॅटेगरीचा गेल्या वर्षीचा मीरा भाईंदरचा कट ऑफ. आता पुढचं VJA category, VJA female 106 mark आणि VJA general 117 mark अशा पद्धतीमध्ये VJA कॅटेगरीचा गेल्या वर्षी कट ऑफ लागलेला होता. पुढची कॅटेगरी NTB, NTB female 98 मार्कावर लागलेला होता आणि NTB general 116 मार्कावर लागलेला होता. पुढची कॅटेगरी बघा NTC category, NTC एक्समॅन 82 मार्कावर होता. त्याच्यानंतर NTC अनाथ 98 मार्कावर आहे, NTC sports person 101, NTC female 105 मार्कावर आहे, NTC home guard 111 मार्कावर आहे, NTC प्रकल्पग्रस्त 112 मार्कावर आहे आणि NTC general 120 मार्कावर आहे. तर अशा पद्धतीमध्ये NTC कॅटेगरीचा मागच्या वर्षी मीरा भाईंदरला कट ऑफ लागलेला होता. आता पुढची कॅटेगरी NTD. बघा NTD general 120 मार्कावर आहे तर NTD female 104 मार्कावर आहे. पुढची कॅटेगरी बघूया SBC, SBC general 112 मार्कावर आहे तर SBC female फक्त 93 मार्कावर लागलेला आहे. पुढची कॅटेगरी पाहूयात OBC category, OBC police पाल्य इथं बघू शकता तुम्ही 72 मार्कावर आहे, OBC अनाथ 97 मार्कावर आहे, OBC sports person 101 मार्कावर आहे, OBC female 102 मार्कावर आहे, OBC प्रकल्पग्रस्त 107 मार्क, OBC home guard 107 mark, OBC general 115 मार्कावर असणारा कट ऑफ लागलेला होता. तर अशा पद्धतीमध्ये OBC कॅटेगरीचा मीरा भाईंदरला गेल्या वर्षी फायनल कट ऑफ लागलेला होता. आता बघा पुढची कॅटेगरी पाहूयात.
SEBC category, SEBC police पाल्य 70 mark, SEBC एक्समॅन 83 mark, SEBC sports person 98 mark, SEBC female 103 mark, SEBC प्रकल्पग्रस्त 109 mark, SEBC home guard 114 mark आणि SEBC general 118 mark. अशा पद्धतीमध्ये SEBC कॅटेगरीचा गेल्या वर्षी मीरा भाईंदरला फायनल कट ऑफ लागलेला होता. पुढची कॅटेगरी पाहूयात, EWS category. EWS मध्ये पोलीस पाल्य 72 मार्क, स्पोर्ट्स पर्सन 81 मार्क, फिमेल 95, प्रकल्पग्रस्त 96, होमगार्ड 101 आणि जनरलचा 105 मार्कावर EWS चा कट ऑफ लागलेला होता. अशा पद्धतीमध्ये आपण मागच्या वेळेस 231 जागा असताना कसा कट ऑफ लागलेला होता तो पाहिला आहे. आता आपण पुढे या वर्षीच्या जागा, आलेले फॉर्म, प्रमाण या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुमच्या समोर येत राहतील. बघा, या वर्षी असणारं मीरा भाईंदरला एकूण जागा 840 आहेत, ज्याच्यापैकी असणारं जर बघायला गेलं तर महिलाला 254 जागा आहेत 30% आरक्षणानुसार आणि बाकी या ठिकाणी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक सगळे असणारे समांतर आरक्षण जर पाहिले तर या सगळ्यांना मिळून असणारं बाकी जागा आहेत. याच्यामध्ये कॅटेगरीनुसार बघलं तर SC साठी 35, ST 37, VJA 10, NTB 6, NTC 8, NTD 3, SBC 4, सर्वसाधारणच्या पाहत आहोत आपण, OBC 48, SCBC 19, EWS 13, ओपनसाठी 64 अशा या सर्वसाधारणच्या 247 जागा आहेत. आणि एकूण कॅटेगरी वाईज पाहायचं असेल तर SC 109, ST 132, VJ 29, NTB 20, NTC 26, NTD 13, SBC 15, OBC 160, SEBC 70, EWS 52, ओपनसाठी 214 अशा मिळून टोटल मीरा भाईंदरला 840 जागा आहेत. त्या 840 जागासाठी फॉर्म किती आलेत बघूयात पुढच्या स्क्रीनवर. बघा, पोलीस कॉन्स्टेबल CP Mira भाईंदरचा आहे, अर्ज पाहू शकता 44,105, शेवटच्या दिवशी 11 11:30 वाजता भरलेला फॉर्म आहे. आणि याच्यापैकी मुलाचे फॉर्म असणारे आहेत 33,620 फॉर्म आहेत. काही लोक म्हणतात डमी फॉर्म असतात, असतील असून असून 100-200च्या वर डमी फॉर्म असणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. तर हा होता मीरा भाईंदरला शेवटच्या दिवशी एकूण आलेले अर्ज किती, 44,105, शेवटचा अर्धा तास शिल्लक असताना भरलेला फॉर्म आहे आणि टोटल मुलाचे फॉर्म 33,620 होते. यानुसार जर बघायला गेलं तर बघा, पुरुषांच्या जागा 840 पैकी महिलांच्या काढल्या तर 586, जे समांतर आरक्षण धरून, याचा अर्थ ते पुरुषांनाच मिळतात असं मी म्हणत नाही, पण महिलांना मिळण्याचं प्रमाण अगदी नगण्य असतंय, त्याच्यामुळे मी ते पुरुषासाठीच काउंट केलेले आहेत. 586 जागा आहेत, ज्याच्यानुसार फॉर्म बघायला गेलं तर 33,700 म्हणजे थोडीशी वाढ मी अपेक्षित धरलेली आहे. आणि एका जागेसाठी प्रमाण बघितलं तर 57 असणारं मीरा भाईंदरला येत आहे. आता महिलांचं बघूत, बघा 254 जागा असणाऱ्या महिलाला आहेत. एक वेळ वर कन्फर्म करूयात आपण, खरंच 254 आहेत, इथं पाहू शकता तुम्ही. आणि यानुसार जर बघायला गेलं तर इथं आलेले फॉर्म महिलांचे 10,500 आणि एका जागेसाठी प्रमाण 41 आहे, म्हणजे एका जागेसाठी असणारे 41 मुली मैदानात उतरतील. याचा अर्थ सगळ्यांना हे समान असेल असं मी अजिबात म्हटलेलं नाही. हे कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार याच्यामध्ये बराच असणारा फरक तुम्हाला दोन्ही प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. जसं इथं पुरुषाचं प्रमाण मी 57 धरलंय, माजी सैनिक 57 नाही, एका जागेसाठी 20 पण आले तर भरपूर झाले माझ्या हिशोबानं, 20 पण असत नाहीत. किंवा कॅटेगरी वाईज जर बघायला गेलं तर हेच प्रमाण कमी जास्त प्रमाणात असणारं होणार झालं. तर हा होता मीरा भाईंदरचा टोटल असणारं विश्लेषण. आता पुढे बघा, 15 डिसेंबर पासून आम्ही एक बॅच सुरू केलेली आहे, पोलीस भरती विशेष टेस्ट सिरीज असणारी आहे, ज्याच्यामध्ये 20 पेपर असणारे घेतले जाणार आहेत, जे की ऑफलाईन आणि ऑनलाईन म्हणजे PDF स्वरूपात तुम्हाला असणारे पेपर मिळतील. ज्याच्यासाठी तुम्हाला हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, याच्यावर तुम्ही मेसेज करून विचारणा करू शकता किंवा ऑफिसला पण येऊ शकता, याच्यामध्ये काही शंका नाही. ऑफिसचा पत्ता वगैरे तुम्हाला या नंबरवर मेसेज करा, मिळून जाईल. तर ऑफलाईनसाठी असणारे फीस वगैरे ऑफिसला आल्या सांगल्या जाईल तुम्हाला. आणि ऑनलाईन जे 20 पेपर असेल तर या 20 पेपरसाठी असणारं तुम्हाला फक्त आणि फक्त 99 रुपये पे करायचे आहेत. ते कसे पे करायचे व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळल्या जाईल. तर बघू पुढचे अपडेट्स. आता बघा, हे आहे या ठिकाणी अमरावती ग्रामीण. तर अमरावती ग्रामीणला 214 जागा आहेत आणि समांतर आरक्षणानुसार वगैरे तुमच्या समोर हा चार्ट आहे, ऑफिशियल चार्ट. बघा, SC 3, ST 20, VJA 13, NTB 2, NTC 7, NTD 10, SBC 3, OBC 28, SCBC 25, EWS 8, ओपनसाठी 95 अशा मिळून टोटल 214 जागा आहेत, ज्यापैकी महिलासाठी 64 जागा आहेत सर्व कॅटेगरीच्या मिळून आणि बाकी सर्व असणारे समांतर आरक्षण आणि सर्वसाधारण मिळून आहेत. तर आता किती फॉर्म आलेत अमरावती ग्रामीणला, हा शेवटच्या दिवसात असणारा आहे. अमरावती ग्रामीण टोटल फॉर्म 21,325 आणि मुलांचे फॉर्म 18,418 इथं तुम्हाला पाहायला मिळतंय. तर यानुसार प्रमाण जर काढलं तर एकूण पुरुषाच्या जागा 150, एकूण फॉर्म 18,500, एका जागेसाठी प्रमाण 123, जे की मुंबई आणि इतर बऱ्यापैकी जिल्ह्यापेक्षा खूप जास्त आहे. आता याचं कारण बऱ्याच गोष्टी असू शकतात. पुढच्या महिला बघा, एकूण जागा 64, फॉर्म 3000, एका जागेसाठी प्रमाण 46. त्या मानानं महिलांचं प्रमाण बरोबरच आहे, जास्त काही नाही आहे. तर तुम्ही म्हणताल अमरावती ग्रामीणचा मागच्या वर्षीचा कट ऑफ वगैरे किती होता, तर तो काही सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तर जसंही मला मिळेल तो मी असणारा सेपरेट व्हिडिओ बनवून तो असणारा यूट्यूब चॅनलवर टाकेल. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतचा बेल आयकन दाबा, जेणेकरून लवकरात लवकर नवीन अपडेट्स तुमच्या समोर येत राहतील. या PDF असणारा आपलं Telegram channel Samarth academy Bhandara इथं उपलब्ध आहे, ज्याची लिंक पिन कॉमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही असणारं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. पुढचा जिल्हा आहे वर्धा. एकूण जागा 134 आहेत, त्याच्यापैकी SC साठी 17, ST साठी 9, VJ एकही नाही, NTB 2, NTC ला एकही नाही, NTD नाही, SBC नाही, OBC ला 25, SEBC 13, EWS 13, ओपनसाठी 55 अशा मिळून 134 जागा वर्धा इथं आहेत. किती फॉर्म आलेत लगेच पुढच्या स्क्रीनवर. पोलीस कॉन्स्टेबल 8699, ज्यापैकी मुलाचे फॉर्म आहेत 6514. तर हे शेवटच्या दिवसाचा फॉर्म आहे, काही थोडीशी वाढ अपेक्षित आहे याच्यामध्ये. यानुसार प्रमाण जर बघायला गेलं तर पुरुषांच्या एकूण जागा 92 आहेत, एकूण फॉर्म 6600, एका जागेसाठी प्रमाण आहे 72. पुढचं बघा, महिलांचं प्रमाण बघायला गेलं तर एकूण जागा 42 आहेत, एकूण फॉर्म 2200 आलेले आहेत आणि ज्याच्यानुसार एका जागेसाठी प्रमाण 52 आलेलं आहे. तर हे प्रमाण समांतर आरक्षण आणि कॅटेगरीनुसार कमी जास्त हे होत राहणार आहे, हे मी तुम्हाला वर पण सांगितलेलं आहे. आता बघा पुढच्या असणारा जिल्हा पाहूयात आपण, जे की असणारा आहे नवी मुंबई चालक. 82 जागा इथं तुम्हाला टोटल आहेत. आता इथं कॅटेगरीनुसार जर बघायला गेलं SC 12, ST 6, VJA 1, NTB 1, NTC 2, NTD 3, SBC 2, 15 OBC ला आहेत, SCBC 8, EWS ला 9 आणि ओपनच्या 23 अशा मिळून टोटल 82 जागा आहेत. याच्यासाठी फॉर्म किती आलेत बघा जरा. Police constable driver CP Navi Mumbai 36,856, मुलाचे फॉर्म लगभग 31,000च्या वर असणार, शेवटच्या दिवसाचा आहे तर थोडीशी वाढ अपेक्षित आहे याच्यामध्ये. यानुसार प्रमाण बघितलं तर 56 जागा पुरुषाला, फॉर्म 31,100, एका जागेसाठी प्रमाण 555. जरा याच्याबद्दल त्या ठिकाणी शंका करण्याचं काही कारण नाही. तुम्हाला वाटेल हा एडिटेड असेल तर हे असणारं तुम्ही त्या ठिकाणी बघा की फोटो डेस्कचा म्हणजे डेस्कटॉपचा फोटो काढलेला आहे, त्याच्यामुळे इथे एडिटेड वगैरे काही नाही. तर तुम्हाला याच्या पुढचा असेल शेवटच्या दिवसचा तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 8010904800 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर तुम्ही असणारा मला तुमच्या फॉर्म भरलेल्याचा स्क्रीनशॉट पाठवू शकता, जर शेवटच्या दिवशी भरलेला आहे आणि तुमचा ह्याच्यापेक्षा कमी असेल तर. तसं मी व्हेरीफाय केलेला आहे, पण तरी पण तर यानुसार प्रमाण पाहिलं 555 पुरुषाचं, महिलाचं प्रमाण बघा 26 जागा आहेत, 5900 फॉर्म आहेत, एका जागेसाठी प्रमाण 227, ड्रायव्हरच्या जागा कमी आहेत, त्याच्यामुळे प्रमाण असंच वाढत राहणार आहे. तर हे होतं या ठिकाणी नवी मुंबई पोलीस चालक विश्लेषण. आता मागच्या वर्षी कट ऑफ वगैरे इथं जागाच नव्हत्या गेल्या वर्षी, त्याच्यामुळे इथला काही कट ऑफ सांगायचा काही विषय नाही. राहिलेली गोष्ट वर्धा आणि अमरावती ग्रामीण मागच्या वर्षी किती लागलेला होता कट ऑफ, त्याचा सविस्तर व्हिडिओ एक दिवस नक्की बनवून मी, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतचा बेल आयकॉन दाबा. या PDF Telegram चॅनलवर आहेत, त्याची लिंक पिन कॉमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन ते जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला तिथे ते PDF मिळून जाईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला असणार कोणकोणते जिल्हे अजून बघायचे आहेत किंवा तुमच्याकडे शेवटच्या दिवशी फॉर्म भरल्यावर जर काही स्क्रीनशॉट असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी ऑलरेडी तुम्हाला इथं दिलेला आहे, या व्हॉट्सअप नंबरवर मला स्क्रीनशॉट टाका, मी तोही जिल्हा ॲड करण्याचा प्रयत्न करेन. अशा.